7 दिवस झाले आम्ही निवेदन देऊन, आतापर्यंत प्रशासनाने कोणत्या पद्धतीचे पावलं उचलले नाही, आम्हाला कागदोपत्री संपर्क साधला नाही. तर प्रशासन हे राजकारणी लोक निवडणुकीमध्ये मस्त आहेत आणि प्रशासनाला तर काही घेणंच नाही. त्यांनी आमच्यावर अन्यायच केला आहे. आत्महत्या झाली तिथं सगळे राजकीय प्रश्न, एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली ती सगळे जाऊन भेटतात. आणि आज जे त्यांचं अनुदान वाटपात थोडा घोळ झाला तर एकाही पक्षाला असं वाटलं नाही, राजकीय पक्षाला काही इथं जाऊन आपण शासनाशी आणि शेतकऱ्यांशी तडजोड करावी, तोपर्यंत आतापर्यंत कोणी संपर्क साधला नाही.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या नुकसानाला नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून अनुदान देण्यात आले. मात्र या अनुदान वाटपात मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर अन्याय झाला असा आरोप शेतकरी संघटनेकडून करण्यात आला. याबाबत 7 दिवसापूर्वी शेतकरी संघटनेकडून तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आले होते, ज्यामध्ये सोमवारी शेतकऱ्यांकडून उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष दत्ताभाऊ गायकवाड आहेत. दत्ताभाऊ, काय सांगाल, तुम्ही आंदोलनाचा उपोषणाचा इशारा दिलेला आहे, प्रशासनाकडून काही संपर्क करण्यात आला आहे का तुम्हाला?
7 दिवस झाले आम्ही निवेदन देऊन, आतापर्यंत प्रशासनाने कोणत्या पद्धतीचे पावलं उचलले नाही, आम्हाला कागदोपत्री संपर्क साधला नाही आणि त्याविषयी नवीन काही वाच्यताही केली नाही. आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत.
बरं, उद्या तुमचं उपोषण होणार आहे, मात्र तुम्ही म्हणता जसं की प्रशासनाने तुम्हाला कुठल्याही प्रकारचा संपर्क केला नाही, पत्र दिलं का काही?
कोणताही पत्रव्यवहार नाही, कोणताही संपर्क साधला नाही, असं कोणताही व्यवहार झालेला नाही.
काय नेमकं असं?
तर प्रशासन हे राजकारणी लोक निवडणुकीमध्ये मस्त आहेत आणि प्रशासनाला तर काही घेणंच नाही. त्यांनी आमच्यावर अन्यायच केला आहे. याच्यापेक्षा दुसरं काय बोलतंय? आम्हाला आत्महत्या तर करणं थांबायचंच आहे आता, पण शेतकरी पेटून उठला पाहिजे यासाठी आम्ही उद्याच्या आंदोलनावर एकदम ठाम आहोत.
बरं, शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
मी एक शेतकरी पुत्र तथा vaijapur शेतकरी संघटनेच्या वतीने तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना ही जो आपल्यावर मराठवाड्यावर जो प्रांतीयवाद पैशाच्या बाबतीत जो विषमता झाली अनुदान अतिवृष्टीच्या बाबतीत, हे कायमस्वरूपी याच्या मागे चाललं, पण याला कुठेतरी वाच्यता फोडण्यासाठी मी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो, येत्या 17 तारखेला म्हणजे उद्याच 10 वाजता जे उपोषण आपण आयोजित केलं आहे त्या उपोषणाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
बरं, आता शेतकऱ्यांकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं आहे, याचा रोष कसा शेतकरी व्यक्त करणार?
तर आगामी विधानसभा सॉरी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे. हे जे आम्हाला वेगवेगळं बोललं जातं, शेतकरी राजकारणी लोक भूलथापा देऊन आत्महत्या झाली तिथं सगळे राजकीय प्रश्न, एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली ती सगळे जाऊन भेटतात. आणि आज जे त्यांचं अनुदान वाटपात थोडा घोळ झाला तर एकाही पक्षाला असं वाटलं नाही, राजकीय पक्षाला काही इथं जाऊन आपण शासनाशी आणि शेतकऱ्यांशी तडजोड करावी, तोपर्यंत आत्तापर्यंत कोणी संपर्क साधला नाही.
शेतकऱ्याच्या मरणाचीच का वाट पाहतात? तुम्ही म्हणता ना आता की आत्महत्या झाल्यावरच भेट द्यायला जातात, जिवंत असताना भेटायला तर कुणी येणार नाही ना.
नाही नाही, जिवंत असताना नाही, जिवंत असताना फक्त बाहेरून बोलले जातं, मेल्यानंतर संवेदना व्यक्त केल्या जातं, यापेक्षा पलीकडे काही होत नाही.
आंदोलनावर ठाम आहात का?
100% आम्ही आमच्या आंदोलनात ठाम आहोत. बहुसंख्य गावातील ग्रामपंचायती, सोसायटी यांनी आम्हाला जाहीर पाठिंब्याचं पत्रही आलं, तर फोन बी येत आहे. अजून उद्यापर्यंत भरपूर पद्धतीनं ग्रामपंचायती, सोसायटी व शेतकऱ्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा व पाठिंब्यास उपोषणात उभे राहावे.
ते होते शेतकरी संघटनेचे दत्ता गायकवाड. त्यांनी सांगितले की प्रशासनाकडून त्यांना कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार अथवा उपोषण थांबवावा यासाठी कुठल्याही प्रकारचा संपर्क करण्यात आला नाहीये. यासोबतच त्यांनी राजकारण्यांवर देखील टीका केली आहे. एखाद्या शेतकऱ्याची आत्महत्या झाली तर तेव्हा राजकारणी तिथे जातात, मात्र आत्महत्या होऊ नये म्हणून ते कधी शेतकऱ्यांना भेटायला गेले असं घडलं नाही, अशीही टीका त्यांनी केली आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.